दुसरा विकास आहे.
पहिलं षटक घेऊन आलेला SK Subhash. पहिलाच बॉल उचललेला आहे आणि हा सीमा पार झालेला आहे. 6 रन.
वारस.
6, 1 बॉल 6 रन.
तुझी गाणी घाल, मला काय करायचं?
सगळा हवेचा खेळ आता चालू होणार आहे.
म्हणजे तू काढून गेला नाही.
फायनल बघून जाऊ ना या.
फायनल काय?
पुढचा चेंडू SK यांचा मारुती यांना.
घ्या, नाही दाबायचं. गेला पाठी.
3 धावा. संघाची धावसंख्या झाली 2 बॉल 9 रन. 2 बॉल 9 रन. अजय बघूया आपल्या संघासाठी
बॉल आहे.
मोठा फटका मारण्याच्या.
बॉलर ना हा.
पुन्हा एकदा फुलटॉस मारलेला हा बॉल सीमा पार आणि 6 रन. 6 धावा. 3 बॉल सॉरी 4 बॉल 15 धावा. संघाची धावसंख्या खूप छान आहे. बघूया आपण SK wicket घेतात का? विकेट घेण्याचा प्रयत्न ते आहेत. पुढचा बॉल स्लो बॉल आणि फक्त एक धाव. 5 बॉल 16.
हा.
Ball wicket. Over एक ओव्हर नंतर संघाची धावसंख्या आहे 16.
अरे थांबतो का नको? थांब ना बाबा.
पुढच्या आठवड्यात, पुढच्या रविवारी येतील ना? 7 रविवार नाही, 14, 2 आठवड्यात.
जाऊ साईडला, जाऊ साईडला.
नेक्स्ट बॅट्समन नेम सागर. दुसरी ओव्हर घेऊन आलाय सुजय SK.
भोऱ्या मार, पाच ट्राय कर.
सागर बॅटिंग करत आहेत. बघूया आपल्या संघासाठी काय करतात. फुलटॉस घेतलेला बॉल हवेत मारलेला आहे आणि यशवंत पुन्हा एकदा फिल्डर.
जा तिकडं, तिकडं जा, तिकडं तिकडं जा.
कॅच, गुड कॅच. खूप छान पद्धतीने कॅच घेतलेला आहे. विकेट. दुसरा झटका श्री संत सोमजी बाबा धामणहोळ या संघाला बसलेला आहे. पुढचा बॉल फुलटॉस 6 आणि संघाची धावसंख्या झालेली आहे 23. 3 बॉल 23 रन, बाकी 3 बॉल. बघूया 3 बॉल मध्ये किती षटकार मारतात की सुजय विकेट घेतो. पुन्हा एकदा फुलटॉस, उंच हवेत उडालेला हा चेंडू. पुन्हा एकदा सुंदर असा झेल घेतलेला यशवंत यांनी.
कुठं धावून आलाय बघ.
MG boys संघाचा फिल्डर आयकॉन यशवंत
ए जोरात मार.
खरंच खूप छान फिल्डिंग आणि खूप कॅचिंग जबरदस्त करतो. पुन्हा एकदा जोरदार मारलेला हा फटका. बघूया आशिषने खूप छान अशी झेल घेतलेला आहे आणि पुन्हा एकदा विकेट, सलग 2 विकेट.
रिप्ले दाखव.
धावसंख्या 23.
नंतर
आता
सुजय हॅट्रिक वर ऑन हॅट्रिक.
युट्यूबला बघा.
मार दत्ता भाऊ, एक बस. ए दोन दोन तीन तीन.
खालून मारलेला फटका, बघूया एक धाव पूर्ण झालेले
अरे गेला.
4 रन, 4 धावा आणि संघाची धावसंख्या झाली 27.
लय होणार.
तरी आज तो स्वतःच्या होम पिच वर खेळत आहे. आम्हाला खूप अपेक्षा आहे त्याच्याकडून आणि साहजिकच आहे अपोजिट संघ हा ते फर्स्ट प्राइज मारण्यासाठी 100% फुल योगदान देणार आहेत. खूप मोठी ताकद लावून ते खेळणारच आहेत. बघूया ताकद कोणाची जास्त होते आणि कोण संघ विनर होतोय. पहिला बॉल फुल टॉस बॉल मारण्याचा, लेग साईडला मारण्याचा प्रयत्न. एक धाव पूर्ण, 2 धावा पूर्ण. बॉलरने अजय खूप पहिला बॉल खूप छान टाकलेला आहे. 2 बॉल अंपायरचा निर्णय, सॉरी 2 रन, 1 बॉल 2 रन.
2 रन.
दुसरा बॉल फुल टॉस घेतलेला बॉल आणि हवेत मारलेला हा चेंडू आणि पहिला षटकार हा समीरच्या बॅटमधून आलेला आहे.
अरे
याच्या पुढे किती पडतील हे आपण सांगू शकत नाही. पहिला बॉल खूप सुंदर टाकला, दुसऱ्या बॉलला षटकार बसलेला आहे आणि संघाची धावसंख्या झालेली आहे 8. 2 बॉल 8. हा परत दुसरा षटकार लावलेला आहे आणि त्याचाच भाऊ चंद्रकांत बैकर याने त्याच्यावर बक्षीस लावलेलं आहे. सलग तिसरा षटकार जर मारला तर तो 500 रुपये समीर याला देणार आहे. लगेच जागेवर मॅच संपल्या संपल्या 500 रुपयाचं बक्षीस लगेच घेऊन जायचंय. तेच इथेच मॅच संपल्या संपल्या गुगल पे असलं तरी चालेल. आणि संघाची 3 बॉल धावसंख्या झाली 14. बघ तिसरा षटकार मारायचा आहे आणि 500 रुपये घेऊन जायचंय.
आणि हा तिसरा षटकार मारलेला आहे आणि चंद्रकांत बैकर यांच्याकडून समीर बैकर MG boys संघाचे कॅप्टन हे 500 रुपये घेऊन गेलेले आहेत. तरी ते 500 रुपये नंतर MG boys संघामध्ये पार्टीसाठी जमा करण्यात यावे. आणि संघाची धावसंख्या झालेली आहे 20, 4 बॉल 20 रन. पुन्हा एकदा मारण्याचा स्ट्रेट ड्राईव्ह प्रयत्न, 4 रन. शेवटी होम ग्राउंडचा फायदा हा 100% होणार आणि उचललाच आणि संघाची धावसंख्या झालेली आहे 24. जिंकण्यासाठी फक्त 4 धावांची गरज आहे.
चार धावा आली का? बरोबर संपूर्ण
5 बॉल 1 बॉल बाकी आहे.
संपूर्ण मॅच संपूर्ण मध्ये झाली की
कव्हर केले का यायला? क्रिस गेले बाबा.
संपला पहिला.
पुढचा चेंडू, शेवटचा चेंडू हा पुन्हा 6 धावा आणि अशा पहिल्याच ओव्हर मध्ये संघ MG boys संघ विजय झालेला आहे.
त्या शनिवार बाद जातात.
नमस्कार. महाराष्ट्रीय मंडळाच्या ग्राउंडवर आज या सर्वांनी शांतता, फक्त 5 मिनिटातच आपला हा सगळा कार्यक्रम संपणार आहे. आपला टार्गेटच होतं की उशिरात उशीर आपल्याला मॅच न्यायच्या नाहीत आणि जवळपास उजेडातच या बक्षीस समारंभ इथे संपन्न होत आहे. महाराष्ट्र मंडळाच्या ग्राउंडवर दरवर्षीप्रमाणे यावर्षी महाराष्ट्रीय मंडळाचे माजी सरकार्यवाह कैलासवासी धनंजय रमेश दामले यांच्या स्मृतिप्रित्यर्थ पर्व तिसरे भव्य ओपन अंडरआर्म cricket स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि आपल्या सर्वांच्या या सहकार्याने प्रत्येकाचा सपोर्ट असल्याशिवाय कुठल्याही मॅचेस आणि कुठलाही कार्यक्रम छान होत नाही आणि हा खूपच छान कार्यक्रम झालेला आहे. मॅच म्हटलं की थोडीशी भांडणं, थोडीशी बाचाबाची हे 100% ते इंटरनॅशनल लेवलला पण होतात, त्याच्यात काही वाईट वाटण्यासारखं नाही आणि सर्वांच्या सहकार्याने इथे पूर्ण मॅच या संपन्न झालेल्या आहेत. प्रथम 4 पारितोषिक ही मोठी असणार आहेत. प्रथम क्रमांक 15,000 कॅश आणि आकर्षक chashak, द्वितीय क्रमांक 10,000 कॅश आणि आकर्षक chashak, तृतीय क्रमांक 7,000 कॅश आणि आकर्षक chashak आणि चतुर्थ क्रमांक 5,000 आणि आकर्षक chashak. यानंतर उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज यासाठी स्पॉन्सर झालेले आहेत कैलासवासी तुकाराम धोंडू पारके यांनी ही दोन यांच्या स्मरणार्थ ही 2 पारितोषिके देण्यात आलेली आहेत. त्यानंतर उत्कृष्ट फिल्डर हे वैयक्तिक पारितोषिक कैलासवासी बारक्या मुळू बैकर यांच्या स्मरणार्थ देण्यात येणार आहे.
आणि या सर्व ट्रॉफीज आणि कॅश प्राइज साठी सर्व या संस्थेतले, संस्थेच्या बाहेरचे खूप मोठे स्पॉन्सर, अनेक जणांची अशी इच्छा होती की आमचं नाव न घेता ही बक्षिसं द्या. हे धनंजय सरांवरचं असलेलं मोठं प्रेम हे त्यामधून दिसून येतं. त्यामुळे मी कोणाची स्पॉन्सरची नावं घेणार नाहीयेत. या चार ट्रॉफी ज्या मोठ्या दिसत आहेत ते इथे याच ग्राउंडवर ज्यांनी 1000च्या आसपास PSI आणि पोलीस घडवलेले आहेत, पोलीस त्यांचे अकॅडमी इथे चालवत आहेत ते अंकुश घुगे सर यांनी हे 8 ट्रॉफीज 4 दिलेले आहेत. तसेच सकाळी धनंजय दामले सरांचे चिरंजीव रोहनजी दामले सेक्रेटरी, महाराष्ट्र मंडळाचे अध्यक्ष इथे उपस्थित होते, त्यांचाही मोठा खूप सपोर्ट आहे. मी आता मुख्य कार्यक्रमाला सुरुवात करतो. एक सन्मान देऊन विशेष दोन आपण सत्कार करणार आहोत. विष्णू काजवे यांचा आपण विशेष सत्कार करणार आहोत. सन्मान चिन्ह देऊन मी सुधीर भाऊ खोचाडे यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह देऊन त्यांचं स्वागत करावं, सत्कार करावा. विष्णू काजवे कुठे असतील त्यांनी कृपया स्टेज जवळ यायचंय. तसेच खूप मोठं सहकार्य करणारे राजेश जोशी, जोशी प्रेसचे मालक यांचाही मी समीर बैकर यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा. राजेश जोशी, जोशी प्रेसचे ते स्वतः मालक आहेत. खूप मोठा सपोर्ट आमच्या या टीमला ते करत असतात, आयोजकांना करत असतात. तसेच सुहास सावंत यांचाही इथे सन्मान चिन्ह देऊन इथे सत्कार करायचा आहे. तरी मी चंद्रकांत बैकर यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा. तसेच आई वाघजाई निवळी या संघाचे कॅप्टन यांनी इथे पुढे यायचंय, त्यांचाही आम्हाला सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचा आहे. यांना मी विनंती करतो, आकेश वाघे यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा. खूप खूप धन्यवाद. प्रथम आपण 3 जी वैयक्तिक पारितोषिके आहेत ते आपण प्रथम देणार आहोत. उत्कृष्ट फलंदाज chashak याला स्पॉन्सरशिप झालेले आहेत कैलासवासी तुकाराम धोंडू पारके यांच्या स्मरणार्थ चंद्रकांत पारके यांनी हे chashak दिलेला आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस त्यांनी द्यावं. आणि त्या बक्षिसाचा उत्कृष्ट फलंदाजा चषकाचा मानकरी आहे सागर, श्री सागर श्री संत सोमजी बाबा धामणहोळ. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय आणि त्यांचं अभिनंदन करायचंय.
तसेच उत्कृष्ट गोलंदाज chashak ही त्यांनीच त्यांच्या वडिलांच्या स्मरणार्थ हे chashak दिलेलं आहे. आणि हा chashak जात आहे गोलंदाज म्हणून सुजय, MG boys संघाचा हा प्लेअर आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करायचंय, सत्कार करायचंय. मॅच मध्ये अंपायरिंग खूप छान पद्धतीने केलेने आम्हाला सपोर्ट केला त्याबद्दल अभिजित सुर्वे यांचा आम्हाला सत्कार करायचा आहे. त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा. मी मिलिंद वारोशे याला विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करावा. त्यानंतर उत्कृष्ट फिल्डर chashak याला स्पॉन्सरशिप केलेलं आहे चंद्रकांत बैकर, कैलासवासी बारक्या मुळू बैकर यांच्या स्मरणार्थ हा chashak देण्यात आलेला आहे. आणि यासाठी अर्णव याला मी विनंती करतो की हा chashak द्यावा. आणि या चषकाचा मानकरी आहे मिलिंद, रॉयल अव्हेंजर पुणे या संघाचा प्लेअर आहे तो. जरी तो MG बॉयचा असला तरी आजच्या दिवसाकरता तो रॉयल अव्हेंजर पुणेचा तो प्लेअर आहे. यानंतर मुख्य पारितोषिके देण्यात येत आहेत. आपण खालून वरती असं सिक्वेन्स घेतलेला आहे. चतुर्थ क्रमांक यासाठी कॅश प्राइज 5000 आणि आकर्षक chashak हा या chashak देण्यासाठी मी आमच्या गावचे खोचाडे आत्माराम, श्री खोचाडे आत्माराम व आमच्या गावचे प्रमुख गावकर बाबू केंबळे यांना विनंती करतो की त्यांनी हे प्राइज देण्यासाठी स्टेजवर यायचंय. आणि या चतुर्थ क्रमांकाचे विजेते आहेत वेदांशी 11 संघ. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. चतुर्थ क्रमांक पटकवलेला आहे वेदांशी 11 या संघाने. धन्यवाद. तसंच तृतीय क्रमांक यासाठी कॅश प्राइज आहे 7000 आणि आकर्षक chashak. मी या हे पारितोषिक देण्यासाठी CA Sachin Therade व त्यांचे मित्र CA plus Shri माननीय श्री गणपत वाघे यांना मी विनंती करतो की कृपया त्यांनी येऊन हे पारितोषिक द्यावं. तृतीय क्रमांक पटकावणारा संघ आहे रॉयल अव्हेंजर पुणे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय आणि अभिनंदन करायचंय.
सर्व मान्यवरांचे धन्यवाद. तसेच तृतीय क्रमांक याला कॅश प्राइज आहे 10,000 कॅश आणि आकर्षक chashak. द्वितीय क्रमांक आपण देत आहोत, त्याला कॅश प्राइज आहे आणि प्लस मेडल, म्हणजे विजेता संघ आणि उपविजेता संघ यासाठी मेडल्स ठेवण्यात आलेले आहेत. द्वितीय क्रमांक 10,000 कॅश प्लस आकर्षक chashak या द्वितीय क्रमांकाचे बक्षीस देण्यासाठी आमच्या गावचे श्री कृष्णा कांबळे, श्री सुनील वाघे यांना मी इथे आमंत्रित करतो. आणि आपल्याच प्रमाणे यांची पण एक गाव आणि एक टीम आहे. तसेच आमच्या गावचे प्रमुख श्री आत्माराम पाटील यांना मी आमंत्रित करतो की मेडल देण्यासाठी इथे उपस्थित राहावं. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचंय. ते दरवर्षी आपल्या इथे येतात आणि बक्षीस मारूनच जातात. एक नंबरचं पारितोषिक देण्याआधी काही विशेष सत्कार आहेत. पारितोषिक सन्मान चिन्ह देण्यासाठी आमच्या गावचे श्री गणपत वाघे यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करावा.
त्यानंतर पंच म्हणून चांगली कामगिरी करणारा विवेक वारोसे याला मी आमंत्रित करतो. यांना सन्मान चिन्ह देण्यासाठी मी दत्ताराम गोताड यांना मी विनंती करतो की त्यांनी यावं आणि विवेक वारोसे यांचा सन्मान देऊन सत्कार करावा. त्यानंतर पंच म्हणून आमच्या टीम मध्ये सतत खेळणारे एक MG boys members म्हणून वावरणारे उमेश सावंत या करतो की त्यांनी सन्मान चिन्ह देऊन उमेश सावंत यांचा सत्कार करावा. तरी मी वीरेंद्र पारखे यांचा सन्मान चिन्ह देऊन सत्कार करण्यासाठी आमचे ज्येष्ठ अनंत वाघे यांना मी विनंती करतो की त्यांनी सन्मान चिन्ह देऊन त्याचा सत्कार करावा. शेवटचं पारितोषिक आपल्याला द्यायचं आहे आणि ते प्रथम क्रमांकाचं आहे आणि त्याला कॅश प्राइज आहे 15,000 प्लस chashak. आणि या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी माननीय श्री पांडे सर व आमच्या गावचे प्रमुख श्री अनंत वाघे मी यांना विनंती करतो, सुनीलजी वाघे यांना विनंती करतो, बाबुराव केंबळे यांना विनंती करतो. मगाशी ठरल्याप्रमाणे 500 रुपयाचे आपले 3 सिक्स सलग मारल्यानंतर 500 रुपये आपण जाहीर केले होते आणि ते मिळालेले आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं खूप खूप स्वागत करावं. मेडलसाठी मी सर्व मान्यवर यांना पण विनंती करतो की आपण कृपया स्टेज जवळ यायचंय. संघाने लाईन अप करून घ्या.
ए, त्यांना खाली बसवा त्यांना. हा घ्या बरं.
हे then त्यांना, हे गल्यात घालायला द्या त्यांना.
आणि हे प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावणारा MG boys संघ, जय श्रीराम MG boys cricket club Majre Goval. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचंय. यजमान संघाने हा पहिल्यांदाच प्रथम क्रमांकाचं बक्षीस मारलेलं आहे. सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
आणि अनंतजी वाघे यांना मी विनंती करतो की त्यांनी ट्रॉफीज आणि कॅश प्राइज 15,000 देऊन संघाचं अभिनंदन करायचंय. जोरदार एकदा शेवटच्या टाळ्या होऊ द्या संघासाठी आणि सर्व संघांसाठी. पुन्हा एकदा सर्व विजेत्या संघांचे खूप खूप अभिनंदन. आपण खूप ठरवलं की उजेडात आपण ट्रॉफीचे फोटो आणि संघाचे फोटो काढू, पण ते करेक्ट टायमिंगला ते शक्य झालं नाही.